नर्मदे हर.
नर्मदे हर. मी नमस्कार,
नमस्कार, मी श्रीकांत जोशी.
अनुराधा श्रीकांत जोशी. आम्ही लोणावळा, पुणे, महाराष्ट्र येथून परिक्रमेसाठी आलेलो आहोत. खूप सारी कधीपासून इच्छा होती की मैयाची परिक्रमा थोडी का होईना, ती उत्तरवाहिनी एका दिवसाची असते तेवढी करावी, आणि मैयाने खरोखर बोलवून घेतलं. ती सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करत असतेच. आणि आम्ही पहिल्यांदी लोणावळ्याहून बडो बडोद्याला आलो आणि बडोद्याहून आम्ही बसने तिलकवाड्याला आलो. तिलकवाड्याला वासुदेव कुटीर म्हणून अतिशय सुंदर तिथे आश्रम आहे. तिथे सगळ्या परिक्रमावासींची उत्तम सोय आहे आणि तिथून आम्ही परिक्रमा घेतली. तिथे संकल्प तिथे सोडला आणि तिथून आम्ही नंतर सोळा पंधरा तारखेला पंधरा एप्रिलला आम्ही सकाळी निघालो तिलकवाड्याहून. चार वाजता आम्ही सुरू केली. इकडच्या तटाने त्यावेळी अंधार होता आणि उत्तर तटावरून, आणि वाटेमध्ये मंदिरं होती, त्यांची दर्शनं घेतली.
उत्तर
मध्ये मध्ये लोकांनी त्यांचे सेवा करण्यासाठी परिक्रमावासींची वेगवेगळे खाद्यपदार्थ, चहा, पोहे असं सगळं वाटत होतं. आणि ते अगदी आग्रहाने प्रेमाने बोलवून बोलवून सगळ्यांना अक्षरशः की तुम्ही या आणि घ्या म्हणून. आणि आम्ही ती बघ ते सगळं बघून फार भारावलो आणि की न मैयाची जी इच्छा आहे की आपण चालतोय, आपल्याला एनर्जी मिळावी, आपल्याला चालण्याला शक्ती मिळावी म्हणून तिने प्रत्येक ठिकाणी मध्ये मध्ये आपल्याला विसावाही आपण थोडा घेतो आणि खाऊन आपण परत निघतो तिकडनं. असं करत आम्ही आलो आणि सात वाजेपर्यंत आम्ही इकडचा उत्तर तट पूर्ण केला आणि नंतर नावेने आम्ही पलीकडे दक्षिण तटाकडे निघालो.
दक्षिण तटाकडे आल्यानंतर पहिल्यांदाच रणछोड त्या कृष्णाचं मंदिर आहे, रणछोडलाल म्हणून, आणि मला आता तिथं खूपच आनंद झाला, कारण इथं आलो सगळीकडे शिव, नर्मदा, शंकर सगळीकडे तेच होते. हिची श्रद्धा खूपच आहे, आमची दोघांची श्रद्धा देवावर खूप आहे, पण हिचं शंकराचं आहे आणि मी कृष्ण भक्त आहे. त्याच्यामुळे मला तिथं माझा दोन दिवस झाले कान्हा भेटला नव्हता, तो तिथं मिळाला आणि तिथून सुरुवात झाली. आणि हिला म्हणलो मी की मला ताक मिळाला पाहिजे असं. योगायोगाने पहिल्या स्टॉपवर मला अगदी थ आम्हाला थंडगार ताक तीन चार ग्लास म्हणजे असं ते घेतलं आम्ही तीन एक ग्लास, आणि मनात आलं ना की लगेच पूर्ण करते ती.
खरंच हा मैयाचा अनुभव, आपण मनात काही आणलं ती लगेच पूर्ण करते.
<clears throat> स साधारण सकाळी साडेआठची वेळ असेल ती. मग तिथून आम्ही निघालो, एक एक आश्रम करत ते करत तटावरनं, आणि
ऊन वाढायला लागलं होतं आणि आमचं आम्ही दोघंही सिक्स्टी प्लस आहोत, त्यामुळे खूप थकायला होत होतं. तर एकीकडे मनात येत होतं की आपलं होतं की नाही, पण आम्ही अतिशय शांतपणे मैयाचं नामस्मरण करत नर्मदे हर नर्मदे हर म्हणत आम्ही जात होतो. रस्ता कुठे हे झाला, मध्ये आश्रम येत होते. यांना ताक खूप आवडतं, मैयाने यांना भरपूर ताक त्यांना मिळालं प्यायला. आणि आम्ही शेवटच्या सीताराम बाबा आश्रममध्ये आम्ही आलो आणि तिथून मग खाली आपल्याला उतरून पात्रात उतरावं लागतं आणि साधारण दोन ते अडीच किलोमीटर आपल्याला परत चालावं लागतं, पात्रातनं चालावं लागतं.
दोन किलो पात्रातनं तिथं ना स
आणि दुपारची वेळ, भर बारा वाजेची, उन्हं खूप तापलेली होती, पात्रातलं तिथे गरमी खूप होती. आणि मला माझे पाय पूर्वीपासूनच मला उठा बसाचा त्रास आहे,
मला तीच काळजी होती, पात्रातनं चालायचं म्हणजे कुठेही बसायला जागा नाही, शेड नाही, आणि हिच्याकडनं पूर्ण होईल की नाही.
जागा नाही, हां हां. आणि माझी जरा तब्येत पहिल्यापासूनच मला कमरेपासून मी आई मी कमरे मला म्हणजे अक्षरशः कंबर दुखत होते, पाय दुखत होते आणि मला असं वाटलं की आता माझं काय.
पण विशेष म्हणजे ही माझ्या पुढे होती दहा फूट चालत.
आणि मी फक्त मैयाचं नामस्मरण केलं आणि मला खरोखर तो अनुभव आला की माझं शरीर इतकं हलकं झालं, मला भरोभर मी माझ्या यांचा न आधार घेता मी चालत राहिले आणि ऊन वगैरे सुद्धा काही जाणवलं नाही. त्या मैयाच्या ज्या लहरी होत्या, त्या वाईब्स होत्या आणि त्या मिळत असल्याने एक इतकं प्रसन्न वाटत होतं की ते ऊन आहे की नाही, की जसं काही एक शीतल चांदणच तिथे आहे असं आम्हाला म्हणजे काहीही जाणवलं नाही. उन्हाचा थोडाही तडाखा जाणवला नाही, भर बारा वाजेची वेळ असून सुद्धा. आणि आम्ही नंतर ती परत न आम्ही याच्याने पार केला तो तट नावेने आणि तिथून परत त्या पात्रातनं चालत आणि वर आणखीन उंच चढून जायचं असतं. डोंगर एक छोटासा आहे, तो पण कठीण आहे म्हणायला, पण ते सुद्धा आम्ही चढून गेलो आणि खरोखर. आणि परत आम्ही त्या ठिकाणी मंदिरात आलो. तिथल्या रामेश्वर महादेवावरती परत आम्ही ती नर्मदा जल जे आहे तो जलाभिषेक केला.
जलाभिषेक.
आणि अशा रीतीने मैयाने आमची परिक्रमा अगदी विनासायास काहीही हे न करता पूर्ण करून घेतली.
आणि सगळ्यात
आणि आम्ही पावणे एक वाजता सकाळी चारला निघालेलो, पावणे एक वाजता आम्ही आश्रमात पोहोचलो. आणि अतिशय म्हणजे खरोखर इतकं छान वाटतंय की वाटत नव्हतं की आपण करू शकू, पण एकवीस किलोमीटर करून घेतले. आणि मैयाचे खूप खूप आभार आणि अशीच कृपा आमच्यावर सतत राहू दे हीच तिला प्रार्थना. ती सगळ्यांच्या पाठीशी असते, आपण फक्त तिचं नामस्मरण करायचा अवकाश, ती आपल्या मदतीला लगेच धावून येते.
आणि
हा अनुभव आहे. आणि माझा हा अनुभव की मला मी अगदी भरभर चालत सुटले आणि ऊन लागलं नाही, हे मी खरोखर ती मला एक विलक्षण अनुभूती त्यावेळी आली.
मैयाची. नर्मदे हर.
नाही, खरंच खरंच सांगायचं म्हणजे ही खूप हळू चालत असते किंवा काय, बऱ्याच वेळा मला बघण्यात येतं, पण क- परिक्रमेमध्ये शेवटच्या टप्प्यात जेव्हा खूप ऊन होतं पात्रामध्ये, तेव्हा ही मला कमीत कमी वीस फूट मागे सोडून स्वतः पुढे, आणि मला तेच आश्चर्य वाटलं की ही एवढी स्पीडने चालली कुठे. आणि डोंगराचा ते जो भाग होता, घाट आहे तिथं, आणि उंच पायऱ्या पण आहे, पण मा-, मला वाटलं होतं मी जाईल पटकन, पण ही कशी जाणार. उलट झालं ते, उलट ही वर तिथे जाऊन गेली आणि मलाच थकायला झालं होतं एक प्रकारे. पण आम्ही दोघांनी केलं ते पूर्ण आणि मैयाने करून घेतलं आणि सगळ्यांनी जरूर करावे.
जरूर करावी. सगळं आपल्याला शक्य झालं नाही की पूर्ण जी परिक्रमा आहे तिथं आहेच चांगली खूप. सगळ्यांचे अनुभव ऐकूनच आपल्याला ती मानसिक परिक्रमा घडत असते. प्रत्येकाला शक्य नाही, नोकरी निमित्ताने म्हणा, तब्येतीने म्हणा किंवा घरचे काही कारणं असतात. पण कमीत कमी ही चैत्र महिन्यात येणारी उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी करावी असं मला मनापासून वाटतं.
आणि नंतर
आम्हाला तर कितीतरी जण भेटले की ते दरवर्षी येतात. काही जण तर असे होते की ते रोज परिक्रमा करत होते, म्हणजे चैत्र महिन्यातली तर ते पूर्ण.
एकतीस दिवस पूर्ण.
काही जण सात दिवस त्यांचं होतं की सात दिवस आम्ही ही परिक्रमा करणार आहे असं त्यांनी हे केला होता आणि आनंदाने ते करत होते. तर प्रत्येकाने ही जरूर करावी अशी मला सगळ्यांना विनंती आहे. आणि मैयाचे तुमच्या सगळ्यांवरती नेहमी आशीर्वाद राहोत, सगळ्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण हो, हीच मी प्रार्थना करते. नर्मदे हर.
नर्मदे हर.